फलटणमध्ये झालेल्या या डॉक्टर महिलेच्या आत्महत्या प्रकरणी एक Phaltan तालुक्याला एक काळीमा लागलेला आहे आत्महत्येच्या नुसार आणि या विषयाची गांभीर्याने दखल जेवढी घ्यावी तेवढी कमी आहे. निश्चितपणे या घटनेचा सखोल तपास करून याच्यामध्ये फॉरेन्सिक पद्धतीने चाचणी करून CDR असतील, व्हॉट्सअप चॅट असतील किंवा अन्य काय घटनेची माहिती घेऊन संबंधित आरोपींवर याची कारवाई केली पाहिजे. संपूर्ण या घटनेचा सखोल तपास चारही बाजूंनी 4 डायमेन्शन याचा तपास महाराष्ट्र सरकारने याचा करावा आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना फास्टट्रॅक कोर्टामध्ये या ठिकाणी उभं करावं, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना आपल्याला प्रिव्हेंट करता येतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.